देऊळगाव, काय तुमचं नाव? कोळ, देऊळगाव कोळ या गावी सव्वीस तारखेला प्रजासत्ताक दिनाचे आयोजन होत असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावर एखाद्या विद्यार्थ्याने तयारी केली असताना ऐन वेळेवर ते गाणं त्याला बोलू दिलं नाही. आणि मग पालकांनी विचारलं, काकीने विचारलं, तर विचारलं का म्हणून शिक्षकांनी धक्का दिला आणि शिक्षकांनी धक्का दिला हे बघितल्याबरोबर सरपंच सरपंच उठला आणि तिचे केस धरले. झटापटी झाली प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी. आणि मग मी आल्यानंतर खूप काय ऐकत होतो, बाबासाहेबांनी दिलेला अधिकार ऐकत होतो. ते कशी औपचारिक असते, सुरुवात करतो कार्यक्रमाचा. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या विचाराने आणि जो संघर्ष आहे या बुलढाण्यामध्ये त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना फार उशीर झालेला आहे, मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही. या कार्यक्रमाच्या प्रमुख आणि या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय सन्माननीय एस पी हिवाळे साहेब, प्राध्यापक आमचे आहेत, विचारवंत आहेत, लेखणीला त्यांची एक धार आहे, मांडणी अत्यंत वेगळ्या पद्धतीने आहे की जी सुशिक्षित आणि विचार करणाऱ्या माणसाला विचार करणारी करावं लागेल या पद्धतीची आहे. या मंचकावर आदरणीय सन्माननीय चंद्रकांत दादा आहेत. बैलाच्या अंगात ताकद कमी झाली त्याला गाडी खेचता येत नाही, तो खूप प्रयत्न करतो, गाडी मालक चिडतो आणि मग गाडी मालक काय करतो, आरी त्याच्या अंगात टोचतो, मग बैल उठतो आणि कितीही मोठी ताकद, कितीही मोठं वजन असू दे तो खेचतो. माझ्या आयुष्यात आरी टोचायचं काम ज्या माणसाने हमेशा केलं अशा आदरणीय सन्माननीय माझे मोठे बंधू कैलास सुलताने साहेब. खरं बोललं पाहिजे ना, आज कसं आहे, खरं बोलण्याचा दिवस आहे आणि फार प्रामाणिकपणे ती भूमिका प्रत्येक वेळेस त्यांनी निभावलेली आहे. आणि मला नंतर नंतर असं वाटायला लागलं आयुष्यामध्ये की कुणीतरी एक बुलढाण्यात असावा माझ्यासाठी की जेणेकरून माझी वाट नेहमी सरळ चालेल, इकडे तिकडे राईट लेफ्ट होणार नाही, काय करताय ना, होऊ शकतं. तर ती भूमिका मोठे भाऊ या नात्याने ते निभावतात अत्यंत छान पद्धतीने. माझ्यासमोर बसलेले भानुदास लकडे जे आहेत, त्यावेळेस फार लहान होता.
पत्रकारांचे काका.
हा नाही, पत्रकार काका म्हणा काय म्हणा, पण म्हणजे बाका नाही होणे दिया उसने. माझा जो अपमान झाला, मी ज्या पद्धतीने ज्या तनमनाने सर्व पत्रकारांना जोडलं, लहाने साहेब खांद्याला खांदे देऊन त्याच्यासोबत माझ्यासोबत होते. त्याचं नाव घेऊ शकत नाही, माझ्या आत्याचे मिस्टर आहेत. असं आहे आता ते सभा असो की घर असो, तो मान ठेवला पाहिजे. तिकडे बसले ते माझ्या मावशीचे मिस्टर आहेत, सख्खे मावशी. तुमचे सर्वांचे मित्रांना आजच्या कार्यक्रमाचे आयोजक भास्कर इंगळेजी त्या ठिकाणी विलास तारक बसलेले आहेत. ते सर्व असा संघर्ष करत असताना तायडेजी मला फार वाईट वाटलं. आज ज्या पत्रकार भवनमध्ये मला तुम्ही कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून बोलवलं, भाऊंनी सर्व हकीकत सांगितली, फार मोठे चिंतन झालं आणि ते चुकीचं आहे. त्या नितीन मोरेला तुम्ही डावलता हे चुकीचं आहे. याच्यासाठी जीवाचं रान आमच्या चंद्रकांत भाऊ दादा करत होते, आमचे लकडेजी करत होते, असे दोन तीन होते, आमचे प्रशांत भाऊ करत होते की नाही चुकताय तुम्ही. मग काय मी विचारू का की माझी जात आड आली,
अर्थात.
या भवनामध्ये लागणाऱ्या माझ्या वस्तू चालल्या, उद्घाटन प्रसंगामध्ये माझं नाव त्या लादीवरती टाकायचं की नाही टाकायचं यासाठी चर्चा बैठका. Then for what? Then should I say? मी बोलू मग की नितीन तू किती चांगला जरी असला, भीमशक्ती शिवशक्ती तर वादळ या या बुलढाण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उभा केला, पण अरे रे एक गोष्ट गडबड आहे नितीन मोरे तुझ्यामध्ये, बाकी नाही बहुत आहे. आणि भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही मला इन अँड आउट ओळखता, तुम्हाला इन अँड आउट ओळखता. तो विचार सचिन ज्यावेळेस होता ना, तो असं होता की अरे मी पत्रकार आहे, मग हे पत्रकार आहे, मग हे पत्रकार आहे, मग पत्रकार आहे, मग काय नाही, अरे एवढं बुलढाण्याचं नाव आहे आणि मोठे मोठे लोक येतात, मग त्या पद्धतीने आपलं भवन पाहिजे, ती प्रामाणिक भावना. असो, मी त्या व्यक्तीचा पायक आहे, मी त्या माणसाचा विद्यार्थी आहे डॉक्टर साहेब, की ज्याने आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेस अपमान सहन केला, प्रत्येक वेळेस उठता बसता अपमान सहन केला, बॅरिस्टर झाल्याच्या नंतर पण अपमान सहन केला, तरी घटना बनवताना एवढूसा not even one decimal point घटना बनवताना तो राग, तो संताप बाबासाहेबांनी त्या घटनेमध्ये कुठे येऊ दिला नाही.
क्या बात है, जबरदस्त विषय.
साहेब, मी त्याचा पाईक आहे, मी त्या
मोरे साहेब, एक बोलू कधी बोलू का ते तुमचं?
म्हणून मग.
नितीन भाऊ मोरेंनी या पत्रकार भवनाला त्यावेळेस पंच्याहत्तर हजाराचं योगदान दिलेले, हे टेबल, हे डायस आणि कपाट. आणि नंतर दिल्यानंतर त्यांचं नाव टाकायसाठी विरोध झाला की नाव टाकायचं.
आम्ही भरपूर प्रयत्न केले त्यावेळेस, पण प्रचंड.
हा, तरी आम्ही ते नाव टाकायला लावलं. हा विषय.